स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया शेपू घालून तुरीची डाळ. हे पहा, शेपू भाजी इथं मी घेतलेली आहे बारीक चिरून आणि ती शेपू भाजी घालून आज आपण तुरीची डाळ बनवणार आहोत. आता ही जी डाळ आहे ही आपल्याला डायरेक्ट कुकरमध्ये बनवायची आहे. ज्या लोकांना शेपू भाजी आवडत नाही त्यांनी जर अशा प्रकारे डाळीमध्ये शेपू करून खाल्ला तर मला वाटतं नक्कीच ही डाळ त्यांना आवडेल. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं आपण डाळीला लागणारं साहित्य घेतलेलं आहे. 3 ते 4 लवंग घेतल्या, 2 दालचिनी, थोडेसे मेथी दाणे घेतलेत, चवीनुसार मीठ घेतलं, गूळ घेतलेला आहे, चिंचेचा कोळ घ्यायचा आहे आपल्याला, चिंच भिजत घातले, अगदी थोडीशी चिंच 3 ते 4 बोटूक आपण भिजत घातले आणि त्याची हे आपल्याला कोळ घ्यायचा आहे. लाल मिरची पावडर घ्यायची, तिखट मिरची पावडर आणि कलरची मिरची पावडर अशी मी घेतलेली आहे. एक छोटासा कांदा चिरून घेतलेला आहे, अगदी 2 ते 3 चमचे हा कांदा आहे. एक छोटा टोमॅटो, पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घेतलं. त्याचबरोबर मुठभर आपण इथं शेपू चिरून घेतलेला आहे, स्वच्छ धुतला. शेपूची जी भाजी येते, आता बाजारामध्ये भरपूर शेपूची भाजी आलेली आहे, तर एक मुठभर मी शेपू भाजी घेतलेली आहे, बारीक चिरून घेतली स्वच्छ धुवून. आणि इथं लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 8 ते 10 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथं एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे मी, स्वच्छ धुवून तुरीची डाळ एक 8 ते 10 मिनटं झाली, एक 10 मिनटासाठी धुवून बाजूला ठेवली होती डाळ मी ही. आणि फोडणीसाठी जिरे, मोहरी, हिंग, हळद आपण घ्यायचं आहे. चला तर वेळ न घालवता आपण आता कृती पाहूया. कुकरमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. एक छोटं पळीभर मी तेल घेतलेलं आहे. कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. जिरे घेऊया, मोहरी घेऊया, हे जे मसाले घेतलेत आपण ते घेऊया, कांदा घेऊया आणि हा कांदा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. फार छान चवीची ही भाजी होते. अशा प्रकारे एकदा करून पहा. ज्यांना शेपू आवडत नाही त्यांनी मला वाटतं असा डाळीमध्ये जर शेपू केला किंवा शेपूचा अशी आमटी केली डाळीची तर खरंच चवीने खातील. लसूण आपण लसूण चिरून घेतलेला आहे, एकदम बारीक चिरलाय. एक 7 ते 8 पाकळ्या, 8 ते 10 पाकळ्या मी एकदम बारीक चिरून घेतल्या आणि तो लसूणही आपल्याला आता खरपूस भाजून घ्यायचा आहे.
खमंग असा हा लसूण भाजून घ्यायचा आहे आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता वापरायचा नाहीये, कारण आपण शेपूची भाजी घेतलेली आहे, त्याच्यामुळे कढीपत्त्याचा स्वाद या आमटीला चांगला लागत नाही. तर हे पहा, आता हे जे लसूण आहे हा लसूण छान खरपूस आपल्याला कांदा आणि लसूण छान भाजून घ्यायचे. आपण एक छोटा अर्धा चमचा हळद घेतली, पाव चमचा हिंग घेतला. हा मसालाही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. छान चवीची ही आमटी होते, करून पहा एकदा. हा टोमॅटो घेऊया आता. तुरीच्या डाळीच्या आमटीचे आपण वेगवेगळे प्रकार नेहमीच करतो, पण असं शेपूची भाजी घालून तुम्ही एकदा आमटी करून पहा, अप्रतिम चवीची ही आमटी होते. छान असा हा टोमॅटो ही आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता ही जी लाल मिरची पावडर मी घेतलेली आहे, ही तिखट मिरची पावडर आणि कलरची ही अशी घेतलेली आहे मी. तुम्हाला जर मिरची पावडर नसेल वापरायची तर हिरवी मिरची बारीक चिरून घ्या. छान असं खमंग हे सगळा मसाला आपल्याला परतून घ्यायचा. आता आपण हा धुवून घेतलेला शेपू घेऊया. आता मी इथं 3 व्यक्तींसाठी ही डाळ बनवत आहे, तर मी वाटीभर तुरीची डाळ चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि एक मूठभर मी इथं शेपू घेतलेला आहे. हे पहा, एक वाटी तुरीची डाळ जर तुम्ही घेतली तर एक मूठ भरून किंवा एक वाटी शेपू घ्या. ज्या वाटीने तुम्ही तुरीची डाळ घेता त्याच वाटीने शेपू मोजून घ्या आणि हा शेपू स्वच्छ धुवून आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. छान असा खमंग हा शेपू सुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये चांगला भाजून घ्यायचा. आता बाजारामध्ये बऱ्यापैकी शेपू आलेला आहे, तर मला वाटतं अशा प्रकारे एकदा आमटी करून पहा तुम्ही, फार छान चवीची ही आमटी होते. आता ही आपण डाळ घेऊया. एक वाटी आपण तुरीची डाळ आणि त्याचबरोबर एक वाटी शेपू घेतलेला आहे. ही डाळ ही आपल्याला चांगली आता परतून घ्यायची ह्या भाजीमध्ये. आता ही डाळ चांगली परतून झाली की चवीनुसार मीठ घेऊया.
आता ह्या डाळीला आपल्याला गरम पाणी घ्यायचंय. थंड पाणी डाळीला घालू नका, गरम पाणी घाला म्हणजे डाळ शिजते ही छान. दिसायला एवढी सुंदर डाळ दिसते, चवीलाही एवढी छान होते. अगदी अप्रतिम चवीची ही डाळ होते. मी सांगितल्याप्रमाणे ज्यांना शेपू भाजी अशी आवडत नाही त्यांनी नक्कीच अशी तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ, तुम्हाला ज्या डाळी आवडत असतील त्या डाळीमध्ये ही शेपू भाजी घाला आणि अशा प्रकारे कुकरला डाळ शिजवून घ्या. फार छान डाळ होते ही. हे पहा, आता आपण कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊया. थोडीशी या डाळीला उकळी येऊन द्यायची आणि कुकरच्या शिट्ट्या काढायच्या. आता आपल्या आमटीला बऱ्यापैकी उकळी आली. आता आपण झाकण लावूया आणि 4 शिट्ट्या काढून घेऊया. आणि ही पहा आपली डाळ तयार आहे. मी 4 शिट्ट्या काढून घेतल्या आणि 4 शिट्ट्यामध्ये छान अशी ही डाळ शिजलेली आहे. आता या ठिकाणी ही डाळ मी अशीच घट्ट ठेवणार आहे. तुम्हाला जर थोडंसं पाणी हवं असेल तर थोडं पाणी घाला याच्यामध्ये आणि चिंचेचा कोळ आणि गूळ आता आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. 1 ते 2 ते 3 मिनिटांसाठी चिंचेचा कोळ आणि गूळ घालून आपण ही डाळ उकळून देणार आहे. थोडासा आपण गूळ घालूया आणि हा चिंचेचा कोळ घालायचा आहे आपल्याला. डाळ शिजल्यानंतर गूळ आणि चिंचेचा कोळ घाला. जर तुम्ही आधी चिंचेचा कोळ घातला तर मग डाळ शिजणार नाही, कारण चिंच आंबट असते. त्याच्यामुळं पूर्ण डाळ शिजून झाली, 4 शिट्ट्या झाल्या की मगच तुम्ही चिंचेचा कोळ आणि गूळ याच्यामध्ये घाला. आणि ही डाळ आपल्याला घोटायची नाही आहे, अशीच अख्खी ठेवायची, कारण ही अशी अख्खी फार छान लागते. आपण शेपूची भाजी घातलेली आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे ही डाळ अशीच अख्खी ठेवायची. आणि तुम्हाला भाजी ही दिसत असेल, हे पहा भाजी ही छान अशी ह्या डाळीमध्ये शिजते आणि पूर्णपणे भाजीचा स्मेल आपल्या डाळीला लागतो आणि ही डाळ अप्रतिम चवीची होते. 2 मिनिटांसाठी आपल्याला उकळी येऊन द्यायची, गॅस बंद करायचा आणि कोथिंबीर घालून ही डाळ आपल्याला सर्व करायची. आणि अशा प्रकारे आपण 1-2 मिनिटांसाठी ही डाळ उकळून दिली. मला अशी घट्ट डाळ आवडते, त्याच्यामुळे मी जास्ती पाणी घालत नाही आहे ह्याच्यामध्ये, अशीच डाळ ठेवणार आहे मी. आता आपण कोथिंबीर घालूया.
आणि अशा प्रकारे आपली ही डाळ तयार आहे. अगदी गरमागरम वाफळत्या भाताबरोबर याची टेस्ट घ्या, फार छान चवीला ही डाळ होते. चपातीबरोबरही ही डाळ चवीला फार छान लागते. आणि करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद मंडळी.